अरे आलात तुम्ही, या. आज इथे बघा छान मस्त आहे ना, छान जाळीदार असं ज्वारीचं धिरडं बनतंय आपल्या किचन मध्ये. कसं हे पाहायचंय तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आज आपण प्लेन धिरडं करत नाहीये तर मसाला धिरडं करतोय आणि सोबतच पौष्टिकसुद्धा. तर त्याच्यासाठी आहे ना तुम्हाला इथं खूप सगळा स्पेस आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये फळभाज्या घालू शकता. इथं मी ढोबळी मिरची घेत आहे, टोमॅटो, सोबतच कांदा, हिरवी मिरची यासारखे पदार्थ घेत आहे आणि आलं आणि लसूणसुद्धा आपण वापरणार आहोत की ज्याच्यामुळे आपल्या धिरड्याचा स्वाद जो आहे ना तो अगदी द्विगुणित होणार आहे. तर त्यामुळे जे काही मला साहित्य लागत आहे ते सगळं अशा पद्धतीनं एकदम बारीकसर असं करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपण धिरड्यांसाठी ह्या सगळ्या भाज्या कट करून घेतो ना त्यावेळेस त्याचं कटिंग एकदम बारीक झालं पाहिजे, म्हणजे आपलं धिरडं तव्यावर गेल्यानंतर पलटताना ते तुटत नाही. तर इथं बघा सगळी आपली तयारी झालेली आहे. आता आपण धिरड्याचं बॅटर तयार करत आहोत. त्यासाठी एक कप चाळून घेतलेलं ज्वारीचं पीठ, अर्धा कप बारीक रवा आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं अगोदर मिक्स करून घेऊयात आणि आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून याचा आपल्याला छान असं बॅटर तयार करायचं आहे. तर अशा पद्धतीचं बॅटर करण्यासाठी मला साधारण दोन कप एवढं पाणी लागलेलं आहे. आता हे पीठ भिजण्यासाठी साधारण दहा मिनिटांसाठी आपण ठेवून देऊयात. तोपर्यंत आता आपल्याला एक तडका तयार करायचा आहे. तर त्यासाठी इथे मी अगारोचा हा पॅन घेतलेला आहे. अगारोची सगळीच भांडी खूप चांगल्या क्वालिटीची आहेत आणि स्टेनलेस स्टीलची असली तरीही जाड आहेत, त्यामुळे आपली भाजी करपत नाही. आता सोबतच यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी डिझानोचं Extra virgin Olive oil वापरत आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि जो काही आपण चिरून घेतलेला लसूण आणि आलं होतं ना ते टाकून घ्यायचं आहे आणि छान असं हे परतवून घ्यायचं. भाजीला फोडणी देतो त्या पद्धतीनं आपल्याला लसणाचा रंग बदलायचा नाही आहे. अगदी हलका असा रस लसणाचा रंग बदलला की यामध्ये अगोदर हिरवी मिरची टाकून घेते. तेलात हिरवी मिरची व्यवस्थित अशी परतली जाते, म्हणजे त्याचा जो तिखटपणा आहे ना तो पूर्ण तेलात उतरतो आणि नंतर बाकीचे पदार्थ टाकायचे. तर इथं आपण टाकून घेतलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान मस्त कडक होऊ द्यायचा आहे.
आणि आता यानंतर आपण या फोडणीमध्ये एकत्रितरित्या कांदा, टोमॅटो आणि ढोबळी मिरची टाकत आहोत. याला खूप जास्त मौसूद करायचं नाही आहे, आपण काही कुठली भाजी वगैरे इथं करत नाही आहे, तर फक्त फोडणीचा फ्लेवर यावा आणि भाज्यांचा जो असा थोडासा कच्चा आपण कसं म्हणतो स्वाद आहे ना तो कमी व्हावा आणि छान मस्त क्रिस्पी अशा आपल्या भाज्या व्हाव्यात, त्यासाठी ही सगळी प्रोसेस चालू आहे. भाज्यांपुरतंच चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करते आणि ही फोडणी थोडीशी सोमट होऊ देऊयात, म्हणजे नंतर आपण ती त्या बॅटरमध्ये टाकू शकतो.
फोडणी थंड झालेली आहे, बॅटरमध्ये ओतून घेऊयात. सोबतच आपण यामध्ये खूप सगळी कोथिंबीर देखील टाकून घेत आहोत. व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि या बॅटरमध्ये आता आपण टाकत आहोत धणा जिरा पावडर, सोबतच शाही गरम मसाला. या दोन्हीच्याही ऑर्डर्स स्वीकारल्या जातात. जर तुम्हाला हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देते, त्याला फक्त हाय करा, सगळी माहिती पुरवण्यात येईल. व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे आणि इथं तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा पद्धतीचं आपल्याला हे बॅटर हवं आहे. खूप जास्तही घट्टसर नको आहे, म्हणजे मग आपलं व्यवस्थित असं धिरडं तयार होणार नाही. थोडंसं पातळ अशा पद्धतीचंच आपल्याला बॅटर लागतं. तव्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला हे बॅटर सोडून घ्यायचं आहे. काय करायचं, तवा चांगला गरम करून घ्यायचा आणि नंतर बॅटर सोडायचं, म्हणजे छान अशी त्याला जाळीसुद्धा सुटते. तर ज्या साईजचं तुम्हाला हे धिरडं हवं आहे त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. जर तुम्हाला मऊ लुसलुशीत हवं असेल ना तर तशा पद्धतीचंही करू शकता आणि थोडंसं क्रिस्पी हवं असेल तर बॅटर आणखीन थोडंसं जास्त पातळ करायचं, म्हणजे क्रिस्पीसुद्धा आपलं तयार होतं. तर झाकून ठेवलेलं आहे आणि अगदी एखाद मिनटानंतर तुम्ही बघू शकता वरण पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. खालची बाजूसुद्धा व्यवस्थित अशी शेकली गेलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता मस्त याला जाळीसुद्धा पडलेली आहे आणि बघताच खावंसं वाटतंय ना. वाट कशाची बघताय? अहो खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे घरात जे काही साहित्य अवेलेबल असतं ना त्यामध्ये तयार होणारी, तर त्याच्यामुळे ट्राय करायला काहीच हरकत नाही. तर सेम अशाच पद्धतीनं मी इतर धिरडेसुद्धा तयार करून घेत आहे. आणि हे जे धिरडं आहे ना, आपण म्हणतानाच याला मसाला धिरडं असं नाव दिलेलं आहे, कारण की याच्यामध्ये कशाचीच कमी नाही आहे, कुठल्याच चवीची कमी नाही आहे. तुम्ही हे असंच कोरडंसुद्धा खाऊ शकता. पण जर तुम्हाला हवं असेल तर आपण जी सगळ्यांसाठी सोलापुरी शेंगा चटणी देतो ना, ती चटणी दह्यामध्ये टाकून त्याच्याबरोबर एकदा ट्राय करा, खूप भन्नाट असं हे कॉम्बिनेशन लागतं. एक धिरडं आहे ना, बॅटर थोडंसं पातळ करून अशा पद्धतीचं मी थोडंसं कडक करून घेतलेलं आहे, खायला छान लागतं.
हम्म. चला तर मग मस्तपैकी हे धिरडे मी एन्जॉय करते आणि मला बघत असताना तुम्ही मला हे कमेंट करून सांगा की तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती पाहायला आवडेल. परत एकदा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.